नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे my digital diaries या आपल्या यूट्यूब चॅनलवर. हे माय डिजिटल डायरीजचं मराठी चॅनल आहे. आज AI शब्दकोश या मालिकेत आपण पाहणार आहोत AI म्हणजेच artificial intteligence, ML म्हणजेच machine learning आणि DL म्हणजेच deep learning यामध्ये फरक काय आहे. व्हिडिओत पुढे जाण्याआधी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग पाहूया AI vs ML vs DL. आज सगळीकडे AI आहे. तुमच्या मोबाईलमध्ये, कारमध्ये, ऑफिसमध्ये सर्वीकडे AI आहे. पण एक साधा प्रश्न आहे, AI खरंच स्वतः विचार करतं का की आपण त्याला सगळं सांगतो? समजा तुम्ही एखादा नवीन एम्प्लॉई तुमच्या ऑफिसमध्ये घेतला. पहिल्या दिवशी तुम्ही त्याला ऑफिसचे सगळे प्रोटोकॉल समजावून सांगता, सगळे रूल्स त्याला समजावून सांगता, त्याने काय करायला हवं, काय करू नये हे देखील समजावून सांगता, तुमच्या पॉलिसीज समजावता. काही महिने त्याने काम केलं की मग तो स्वतःहून साऱ्या गोष्टी समजू लागतो, स्वतःहून काही डिसिजन घेऊ लागतो, स्वतःहून काही निर्णय घेऊ लागतो. AI पण तसंच काम करतं. AIच्या काम करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक आहे rule based AI. Rule based AIमध्ये काय होतं की तुम्ही AIला काही रूल सेट करून देता, त्या रूलनुसार ते काम करतं. तर दुसरं आहे लर्निंग बेस्ड AI. यामध्ये काय होतं की तुम्ही AIला काही डेटा प्रोव्हाइड करता, त्या डेटातून तो शिकू लागतो आणि त्याच्यावरून, लर्निंग्सवरून तो निर्णय घेतो. आणि इथेच एक महत्त्वाचा कॉन्सेप्ट येतो, तो म्हणजे machine learning. जर AI गोल आहे तर ML म्हणजेच machine learning आणि DL म्हणजे deep learning हे त्याचे वर्किंग मेथड्स आहेत. AI ही फक्त कल्पना नाही, ती शिकून काम करण्याची सिस्टीम आहे. Machine learning म्हणजे AIच आहे की दुसरं काही? Machine learning हा शब्द ऐकल्यावर असं वाटतं की ते AIच असावं, त्याचाच सिमिलर वर्ड असावं, पण तसं नाही आहे. Machine learning हे AIचा एक भाग आहे. तर हे machine learning काय आहे, एक छोटंसं उदाहरण घेऊया. तर लहान मुलांना काही गोष्टी ओळख करून देताना आपण त्यांना त्याचे फोटो दाखवतो. समजा तुम्हाला लहान मुलाला सांगायचं असेल की हा कुत्रा आहे, तर त्या कुत्र्यासाठी आपण काही रूल्स सांगत नाही की त्याचे चार पाय आहेत किंवा जीभ आहे, बाहेर काढतो, भुंकतो, असं आपण काही सांगत नाही. त्याला कुत्रा दाखवतो किंवा कुत्र्याचे फोटो दाखवतो. तसेच मांजर आहे तर हे मांजर आहे असं आपण त्याला सांगतो आणि त्यावरून तो हळूहळू स्वतः शिकतो, स्वतः ओळखायला लागतो. असंच machine learning काम करतं.
आपण मशीनला काही रूल्स सेट करून देत नाही. आपण काय करतो की मशीनला काही डेटा देतो. आता मशीन काय करतं की त्या डेटावरून पॅटर्न ओळखते, काही निर्णय घेते, त्या निर्णयामध्ये चुका झाल्या तर त्यावरून ते समजते, शिकते आणि पुन्हा दुसरे निर्णय घेते आणि हळूहळू वेळेनुसार त्यात इम्प्रूव्हमेंट करते आणि मग हळूहळू परफेक्ट उत्तर द्यायला लागते. म्हणूनच यूट्यूब रेकमेंडेशन असो की स्पॅम ईमेल किंवा ऑनलाईन फ्रॉड डिटेक्शन, या सगळ्या गोष्टींमध्ये मशीन लर्निंग वापरली जाते. जर तुम्ही पाहिलं असेल की यूट्यूब रेकमेंडेशनमध्ये सुरुवातीला ते काही वेगळ्याच गोष्टी रेकमेंड करत असतं, पण हळूहळू जसं तुम्ही यूट्यूब पाहू लागता, तुम्ही डेटा प्रोव्हाइड करता, त्यानुसार यूट्यूब तुमच्या आवडीनुसार रेकमेंडेशन देऊ लागतं. वेळेनुसार ते सुधारत जातं. हेच मशीन लर्निंगचं काम आहे. पण मशीन लर्निंगपेक्षा अजून एक लेवल वरची गोष्ट आहे ज्याचं नाव आहे DL, deep learning. ती एक कॉम्प्लेक्स गोष्ट आहे, तीच आता आपण पुढच्या भागात समजणार आहोत. deep learning म्हणजे काय? सगळे त्याबद्दल फार बोलतात. कधी विचार केला आहे का की मोबाईल तुमचा चेहरा कसा ओळखतो किंवा व्हॉइस असिस्टंट तुमचं बोलणं कसं ओळखते? हे नॉर्मल मशीन लर्निंग नाही आहे, हे आहे deep learning. आपला मेंदू काही कसं ओळखतो? आपण काही एखादी गोष्ट बघतो, लेअर बाय लेअर ती प्रोसेस करतो आणि मग त्यावरून कन्क्लुजन काढतो. ह्याच आधारावरती डीप लर्निंग देखील बनवलेलं आहे, डीप लर्निंग देखील काम करतं. डीप लर्निंग हे मशीन लर्निंगचाच ॲडव्हान्स प्रकार आहे. तो वापरतो न्यूरल नेटवर्क, जे ह्युमन ब्रेनपासून इन्स्पायर्ड आहे. डीप म्हणजे काय, तर लेयर्समध्ये लर्निंग, म्हणजेच डीप जाऊन लर्निंग करणं. जिथे डेटा खूप मोठा असतो, प्रॉब्लेम खूप कॉम्प्लेक्स असतो, तिथे डीप लर्निंगचा वापर केला जातो. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर face recognition, voice assistant, self driving cars हे सगळं डीप लर्निंगमुळेच पॉसिबल आहे. AI, artificial intelligence, ML, machine learning, DL, deep learning यामध्ये फरक काय आहे? जो सुरुवातीला प्रश्न विचारला त्याचं उत्तर आता देऊया. तीन शब्द आहेत, खूप मोठं कन्फ्युजन आहे, तर एका छोटंसं उदाहरण घेऊया. एक कंपनी इमॅजिन करा. ती कंपनी म्हणजे तुमचं AI. त्यात असतं विजन आणि गोल.
Machine learning म्हणजे काय, तर त्या त्या कंपनीतला स्मार्ट एम्प्लॉई जो त्याच्या एक्सपिरियन्समधून शिकतो. तर deep learning म्हणजे काय, तर त्या एम्प्लॉईजमधली एक एक्सपर्ट टीम जे कॉम्प्लेक्स गोष्टी हँडल करतं, ज्या कॉम्प्लेक्स गोष्टीवरती काम करतं. तर AI ही तुमची कंपनी आहे, त्या कंपनीतले एम्प्लॉईज म्हणजेच machine learning आणि त्या एम्प्लॉईजमधला एक स्पेशल भाग जो कॉम्प्लेक्स गोष्टी हँडल करतो ती एक स्पेशल टीम म्हणजे deep learning. चला आता टेक्निकल बाबीमध्ये बघूया की हे काय आहे. थोडं टेक्निकली सांगायचं झालं तर AI हा जर तुमचा गोल असेल तर ML आणि DL म्हणजेच machine learning आणि deep learning हे त्यांचे मेथड्स आहे, तो गोल अचीव करण्याचे मेथड्स आहे. आणि हो, डेटा आणि कॉम्प्युटिंग पॉवर हे DLमध्ये सगळ्यात जास्त लागते. एक ओळ लक्षात ठेवा, all deep learning is machine learning, all machine learning is AI. म्हणजेच deep learning हा मशीन लर्निंगचा पार्ट आहे, machine learning हा ओव्हरऑल AIचा पार्ट आहे. म्हणजेच सगळं AI आहे पण ML किंवा DL नाही. आता एक शेवटचा प्रश्न, तुम्ही काय शिकावं, AI, ML की deep learning? सगळे म्हणतात की AI शिका, AI शिका, म्हणजे तुम्ही deep learning शिकाल का? deep learning शिकायची गरज आहे का? एक उदाहरण घेऊ, जर तुम्हाला गाडी चालवायला शिकायची असेल तर तुम्ही इंजिन कसं बनवायचं हे शिकाल का? तुम्ही आधी ड्राईव्ह करायला शिकाल, मग तुम्ही इंजिन कसं चालतं हे समजून घ्याल, मग तुम्ही थोडंफार रिपेअर कराल. हाच अप्रोच तुम्ही देखील AI शिकण्यामध्ये वापरला पाहिजे. जर तुम्ही बिगिनर्स असाल तर AI concept तुम्ही समजून घेतले पाहिजेत. जर तुम्हाला डेटा आणि प्रेडिक्शन आवडत असतील तर machine learning शिकू शकता. इमेजेस, व्हिडिओज, ऑटोमेशन हे तुम्हाला जर करायचं असेल तर त्यासाठी नक्कीच डीप लर्निंगची गरज आहे. AI तुम्हाला एक डायरेक्शन देते, machine learning तुम्हाला ते स्किल प्रोव्हाइड करते, तर deep learning तुम्हाला एक पॉवर देते. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळलंच असेल AI, artificial intelligence, ML, machine learning, DL, deep learning यात नेमका फरक काय आहे आणि ते एकमेकांशी कसे जोडले आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला तुमचं कन्फ्युजन दूर करायला मदत करत असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. तुमचा रिस्पॉन्स, तुमचा फीडबॅक मला कमेंटद्वारे कळवा. अशाच सोप्या भाषेत AI आणि क्लाउडवरचे व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येईल. तोपर्यंत धन्यवाद.